नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरला होता. नंतर दुसरा शासन निर्णय काढून हा शब्द वगळण्यात आला. याचा अर्थ मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण देणार असा होतो. हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. या विरोधात लढा देण्यासाठी 25 प्रमुख लोकांची एक समिती स्थापन केली आहे. एवढंच नाही तर ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा निघेल अशी माहिती ओबीसी नेते आणि काँग्रेसचे विधानसभेतील पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर विजय वडेट्टीवार म्हणाले, आज ओबीसींसाठी लढताना अनेकदा आर्थिक चणचण जाणवते, पण नेत्यांना ओबीसींची भीती वाटू लागताच ही अडचण आपसुकच दूर होईल. ओबीसींच्या लढ्यासाठी प्रसंगी हात पसरवू, पण न्यायालयीन लढाईसाठी कुठेही आर्थिक अडचण येऊ देणार नाही, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने काढलेल्या शासन निर्णयातून ओबीसींचे नक्कीच नुकसान होणार आहे. 27% आरक्षणातून 13% आधीच वजा होते. उरलेल्या 19 टक्क्यातही मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार, असा सवाल त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर नागपुरात येत्या 12 सप्टेंबरला प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात जाहीर शासन निर्णयावरील लढाईच्या अनुषंगाने व्यूहरचना निश्चित होईल. मात्र दोन स्तरावर लढाई लढण्याचे निश्चित करण्यात आले. पहिली लढाई न्यायालयीन स्तरावर लढली जाणार आहे. विदर्भातून वकील संघटना पूर्ण ताकदीने कोर्टात बाजू मांडणार आहे. त्यांना ओबीसी संघटनांचा पाठिंबा असेल तर दुसरा लढा आंदोलनाच्या माध्यमातून केला जाईल. कोणावरही अन्याय होऊ नये अशी भूमिका आहे, असेही विजय वडेट्टीवार म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की सांगा.